दिवस दुसरा, ब्रह्मचारिणी देवी. तुम्हाला माहीत आहे का की नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या ब्रह्मचारिणी देवीची इतकी कठोर तपस्या केली की देव, ऋषी आणि स्वतः महादेवही आश्चर्यचकित झाले. आज आपण जाणून घेणार आहोत त्याच दिव्य तपस्येची कहाणी, महत्त्व आणि जीवनाला मिळणारा संदेश. ब्रह्मचारिणी देवी म्हणजे पार्वतीचं दुसरं रूप. ब्रह्म म्हणजे तप आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी. त्यांनी आयुष्य संयम, तपस्या आणि साधनेत व्यतीत केलं. त्या हातात जपमाळ आणि कमंडलू धारण करतात. त्यांची पूजा केल्याने भक्तांना शांती, ज्ञान आणि साधनेची प्रेरणा मिळते. देवीची कथा. पुराणानुसार पार्वतीने बालपणापासूनच महादेवाला पती म्हणून वरण्याचा संकल्प केला. त्या संकल्पनासाठी त्यांनी अतिशय कठोर तपस्या सुरू केली. वर्षानुवर्षे फळं आणि मुळे खाऊन जगल्या. नंतर फक्त पाण्यावर जगू लागल्या आणि शेवटी त्यांनी अन्न, पाणी सर्व त्यागलं. या कठोर तपस्येने त्यांना ब्रह्मचारिणी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. त्यांच्या तपस्येने संपूर्ण त्रैलोक्य हादरलं. देव, ऋषी आणि देवता त्यांच्या भक्तीने थक्क झाले. शेवटी महादेवही स्वतः प्रकट झाले आणि पार्वतीच्या तपस्येला मान्यता दिली. देवीची रूप आणि त्यांची प्रतीक. ब्रह्मचारिणी देवी पांढऱ्या वस्त्रामध्ये शांत आणि तेजस्वी रूपात दिसतात. ज जपमाळ सततच्या साधना व भक्तीचे प्रतीक आहे. कमंडलू संयम आणि साधेपणाचे चिन्ह आहे. त्यांचा चेहरा नेहमी शांत व तेजस्वी आहे. या रूपात आपल्याला संदेश मिळतो की शुद्धता आणि संयमामुळे खऱ्या शक्तीची प्राप्ती होते. ब्रह्मचारिणी देवीची पूजा व महत्त्व. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्याने आत्मविश्वास वाढतो, संकटावर मात करता येते, मन शांत आणि स्थिर होते, आध्यात्मिक उन्नती होते. विद्यार्थ्यांना आणि साधकांसाठी त्यांची उपासना विशेष फलदायी ठरते. ब्रह्मचारिणी देवी आपल्याला काय काय शिकवतात? संकट आले तरी संयम सोडू नका. साधेपणा आणि शुद्धता हेच खरे अलंकार आहेत. तप म्हणजे केवळ जंगलात साधना नव्हे, तर आपल्या मनाची शुद्धीकरणाचा प्रवास आहे. श्रद्धा आणि सातत्य ठेवले तर कोणतेही ध्येय गाठता येते. या दिवशी भक्त ब्रह्मचारिणी देवीचे स्तवन करतात. या देवी सर्व भूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता, नमस्ते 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 नमो नमः. हे देवी, आपण सर्व प्राण्यांमध्ये श्रद्धेच्या रूपात वास करता. आपल्याला माझे कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, तुम्हाला ही ब्रह्मचारिणी देवीची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नाहीतर देवी नाराज होईल बरं का. आणि उद्या आपण पाहणार आहोत नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाची देवी चंद्रघंटा यांची अद्भुत कथा.
तोपर्यंत ब्रह्मचारिणी देवीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो, हीच देवीचरणी प्रार्थना.